फक्त शक्ती नाही, या युद्धामध्ये युक्तीचा सुद्धा वापर झाला. शक्ती आणि युक्ती एकत्र पेरली. लक्षात ठेवा पोरांनो, शक्ती आणि युक्ती एकत्र पेरली म्हणून एकोणीसशे एकाहत्तर ची लढाई लढाई नसून इतिहास ठरली. आपल्या भारताच्या जवानानं इतिहासाच्या पानावरती सुवर्णाक्षरानं बहादुरी कोरली. अवघ्या तेरा दिवसामध्ये पाकिस्तानला माती चारली. बाळगावा अभिमान करावा सन्मान, असेच आहेत आपल्या देशाचे जवान. लक्षात ठेवा पोरांनो, बाळगावा अभिमान करावा सन्मान, असेच आहेत आपल्या देशाचे जवान. त्यांच्यामुळेच बुलंद आहे आज आपल्या देशाची आन मान आणि शान. लक्षात ठेवा, म्हणून म्हणतो त्यांना एक शुभेच्छा द्यायच्यात आपण सर्वांनी मिळून. दीर्घायुष्य लाभू दे त्यांना, होऊ दे प्रत्येक क्षणाला त्यांचा विजय. लक्षात ठेवा, एक सर्वांनी शुभेच्छा द्यायचे. दीर्घायुष्य लाभू द्या त्यांना, होऊ द्या प्रत्येक क्षणाला त्यांचा विजय. जगाच्या कान्या कोपऱ्यात एकच नारा घुमू द्या, भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते माननीय Annasaheb shinde यांना मी विनंती करतोय की आपण या ठिकाणी आपले अनुभव आई बाप मायबाप या विषयावर व्याख्यान सादर करावं. सांगितलं
स्वप्न हे स्वप्न असतं, ते कधीच सत्य नसतं. हे तुम्हालाही ठाऊक असतं, आम्हालाही ठाऊक असतं पोरांनो, तरी सुद्धा स्वप्नांशी नातं कधीच तोडायचं नसतं.
राष्ट्रगीताला ते जोडायला आहे का पिन ते काय ना मोबाईल थांबा, ते बघून ठेवायला लागेल.
लक्षात ठेवा, स्वप्न हे स्वप्न असतं, ते कधीच सत्य नसतं.
राष्ट्रगीत काय काय तोंडीच घेऊया,
हे तुम्हालाही ठाऊक असतं, आम्हालाही ठाऊक असतं, तरी सुद्धा स्वप्नांशी नातं कधीच तोडायचं नसतं.
तोंडीच घेऊया उगाच आणि तिथं आणि हे नको. हा
कारण स्वप्नच दाखवतात आपल्याला नवनवीन आशा, स्वप्नच दाखवतात आपल्याला नवनवीन दिशा, स्वप्नच असतात आपले खरे मित्र आणि स्वप्नच दाखवतात क्षितिजा पलीकडचं चित्र. क्षितिज हे क्षितिज असतं, तिथं आकाश कधीच टेकत नसतं. हे तुम्हालाही ठाऊक असतं, आम्हालाही ठाऊक असतं, तरी सुद्धा स्वप्नांशी नातं कधी तोडायचं नसतं. मी Annasaheb shinde आज या ठिकाणी आलेलो आहे की आपण नक्की स्वप्न कोणती पाहावी, कशी पाहावी आणि ती सातत्यामध्ये कशी उतरवावी हे सांगण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तर सुरुवातीला तुम्हाला सांगतो, आपल्याकडं वेळ सरांनी खूप कमी दिलेला आहे. कमी वेळेमध्ये तुम्हाला मला जास्त जास्तीत जास्त तुम्हाला द्यायचं आहे, तरी जास्त वेळ मी वाया घालवणार नाही. माझी ओळखसुद्धा मी तुम्हाला करून देणार नाही, याच्यामध्ये जास्त वेळ न घालवता तुम्हाला मी काय देणार आहे हे फक्त सुरुवातीला सांगणार आहे. तर आपण आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी किंवा या जगामध्ये डिप्रेशनमधून बाहेर पडण्यासाठी, कोणत्याही आजारातून बाहेर पडण्यासाठी जे काय टेक्निक आहे, जे तुम्ही स्वतः बरे होऊ शकता, स्वतः स्वतः तुम्ही मोटिवेट होऊ शकता, हे कसं व्हायचं आणि जे तुम्हाला हवं आहे सोनं चांदी पैसा दागिना अडका, ते स्वतःहून कसं मागायचं, कुणाला मागायचं आणि ते कसं आत्मसात करायचं एवढंच सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही जास्त डोक्याला टेन्शन घेऊ नका. मी फक्त तीस मिनिटांमध्ये आपला कार्यक्रम संप संपवणार आहे, कारण तुम्हाला वर्गामध्ये जायचं आहे. तर आज पहिल्यांदा आपण या ठिकाणी ज्यासाठी जमलेलो आहे याचं जे कारण आहे ते खरोखर पोरांनो आयुष्यामध्ये आपल्याला गर्व वाटावा असं कारण आहे. मी तर म्हणतो माझ्या आयुष्यातला सर्वात गर्वाचा क्षण कुठला असेल तर आजचा क्षण असेल की खरंच सौंदर्य काय असतं बघा. आपण या वयामध्ये पोरं असू द्या पोरं असू द्या पोरं पोरी नटण्यामध्ये आपण स्वतः सौंदर्य समजतो. कपडे छान घालणं, नीटनेटकं राहणं याच्यामध्ये सौंदर्य समजतो, ते तर सौंदर्य आहेच, परंतु खरं सौंदर्य काय असतं मला आज या जवानांच्या ड्रेसकडे बघून कळालं. खरं सौंदर्य हे आहे, लक्षात ठेवा. यांच्या छातीला लावलेलं मेडल, हा जो फोटो आहे तो कुठल्याही सुंदर हिरोच्या फोटोपेक्षा नक्कीच सुंदर फोटो आहे पोरांनो, लक्षात ठेवा. मी कोणी लई मोठा वक्ता नाही, सामान्य खेड्यातला पोरगा आहे, त्यामुळं मला जे जगातल्या बारा भाषा येतात पण ते तुम्हाला कळणार नाहीत. म्हणून शेवटी कोल्हापूर जिल्ह्यातली फेमस रांगडी झणझणीत तांबडी पा पांढऱ्या रश्श्याची भाषा आहे, त्या भाषेत तुम्हाला सांगणार आहे. फक्त शक्ती नाही, या युद्धामध्ये युक्तीचा सुद्धा वापर झाला. शक्ती आणि युक्ती एकत्र पेरली, लक्षात ठेवा पोरांनो, शक्ती आणि युक्ती एकत्र पेरली म्हणून एकोणीसशे एकाहत्तरची लढाई लढाई नसून इतिहास ठरली. आपल्या भारताच्या जवानानं इतिहासाच्या पानावरती सुवर्णाक्षरानं बहादुरी कोरली. अवघ्या तेरा दिवसामध्ये पाकिस्तानला माती चारली. बाळगावा अभिमान, बाळगावा अभिमान, करावा सन्मान, असेच आहेत आपल्या देशाचे जवान. लक्षात ठेवा पोरांनो, बाळगावा अभिमान, करावा सन्मान, असेच आहेत आपल्या देशाचे जवान. त्यांच्यामुळेच बुलंद आहे आज आपल्या देशाची आन मान आणि शान. लक्षात ठेवा. म्हणून म्हणतो त्यांना एक शुभेच्छा द्यायच्यात आपण सर्वांनी मिळून. दीर्घायुष्य लाभू दे त्यांना, होऊ दे प्रत्येक क्षणाला त्यांचा विजय. लक्षात ठेवा, एक सर्वांनी शुभेच्छा द्यायच्या आहेत. दीर्घायुष्य लाभू द्या त्यांना, होऊ द्या प्रत्येक क्षणाला त्यांचा विजय. जगाच्या कान्या कोपऱ्यात एकच नारा घुमू द्या, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. ऐकायला छान वाटलं, टाळ्या वाजवल्या, जयचा नारा पण दिला. पण लक्षात ठेवा पोरांनो, यांचा सन्मान करायचा म्हणजे नेमकं काय करायचं? तात्पुरतं आपल्याला बरं वाटलं. आज आजोबा त्यांचं वय ऐंशीच्या वर नक्की असेल, हे खरं सौंदर्य आहे. आणि त्यांचा सन्मान करायचा म्हणजे नक्की काय करायचं इथून पुढे सांगतो तुम्हाला. आपण इथं जे बसलेलो आहे, आज मी बोलतोय, तुम्ही ऐकताय, हे खरोखर यांच्यामुळे आपण आहे. जर तुम्हाला बघायचं असेल दुसऱ्या देशामध्ये राहून जाऊन बघा, जिथं लढाई चाललेत, काहीही सुरक्षित नाही. कुठून कधी बॉम्ब येईल, कुठून कधी गोळी येईल त्यांना सुद्धा माहीत नाही. आपण नशीबवान आहोत की आपल्या देशाचे जवान आपल्याला आपल्यासाठी रात्रंदिवस राबतायत. तर आपण त्यांची सेवा करायची किंवा आपण आपलं कर्तव्य काय करायचं लक्षात ठेवा. इथून पुढे पुढच्या आयुष्यामध्ये तुमच्या गावात जर कोणी जवान असेल, त्यांचे वडील जर तुम्ही कधी बसनं चालला असला, त्यांचे वडील बसमध्ये चालले, पटकन उठायचं, त्यांना बसायला जागा द्यायची. त्यांची आई जर कधी आली असेल, तुम्हाला बसमध्ये कुठल्याही ठिकाणी दिसली, पटकन उठायचं, त्यांना आपण त्यांना जागा द्यायचा, हा त्यांच्यासाठी सन्मान लक्षात ठेवा. एखाद्या फौजीची, एखाद्या जवानांची मुलगी असेल, लक्षात ठेवा पोरांनो, आपलं कर्तव्य बनतं. आपल्यासाठी जवान त्या बॉर्डरवरती लढत असतो, त्याच्या मुलीला आपली बहीण मानणं किंवा त्याच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेनं बघितलं त्याचं डोळं काढणं हे आपलं कर्तव्य आहे, लक्षात ठेवा.
विठ्ठल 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 विठ्ठल. जन्म एकदाच येड्या पुन्हा येण नाही, जन्म एकदाच येड्या पुन्हा येण नाही, घडीभर जिंदगीचा भरोसा बी नाही, दुःखाच्या त्या सागरात येई आनंदाची लाट. चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट.